नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 4 वर्ष वयाच्या मुलीसाठी नऊवारी साडीची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते पाहणार आहोत. पेशवाई साडी जी आहे ती आपण इथे बनवलेली आहे आणि खूप कमी fabric आपण ही साडी बनवलेली आहे. तर याकरता जे कस्टमर होतं त्याने मला इथे fabric दिलं होतं, साधारण साडीतलं उरलेलं 2.5 मीटर fabric दिलं होतं. आणि त्यानंतर आता मी इथे कटिंग करायला घेतलेली आहे. तर त्याकरता सुरुवातीला मी इथे अस्तर घेतलेलं आहे. अस्तर इथे 4 फोल्डमध्ये ठेवलेलं आहे. आपल्याला पहा साडी जी आहे आपली तयार 23 इंच ठेवायची आहे, 22 ते 23 इंच. त्यानंतर सीट घेरचं मेजरमेंट घ्यायचं आहे आपल्याला. तर सीट घेर आहे 24 इंच किंवा हिपचं मेजरमेंट जे आहे इथे 24 इंच हिप आहे. हे अंगावर माप घेतलेलं आहे मी. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे पहा हिप घेरचा चौथा भाग आपण इथे घेतला तर 6 इंच येतो. तर त्यामध्ये साधारण 3 इंच मी इथे लूजिंग घेणार आहे. 2 ते 3 इंच लूजिंग घ्यायची आहे आपल्याला. तर इथे तुम्ही पाहू शकता 9 इंच जे आहे वरच्या बाजूला आपण मेजरमेंट घेतलेलं आहे. त्यानंतर आता तिथून खाली तुम्हाला काय करायचं आहे, आसनचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर आसनचं मेजरमेंट घेताना काय करायचं आहे, तुमचा जो पण हिप आहे, हिप राऊंड आहे त्याला भागिले 3 करून घ्यायचा आहे. तर मी इथे अंदाजे 8 इंचावरती मार्किंग केलेलं आहे, 8 ते 9 इंचावरती, कारण आपला अर्धा ते पाऊण इंच जे आहे इथे स्टिचिंगमध्ये जाणार आहे किंवा शिलाईमध्ये जाणार आहे. तर त्याकरता इथे सीट घेरसाठी मी 8 इंच ते 9 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता त्यानंतर 2 इंच ही रेष जी आहे आपल्याला पुढे वाढवून घ्यायची. नऊवारी साडी कट करताना लक्षात घ्यायचं की आपल्याला साधारण 2 ते 2.5 मीटर अस्तर लागतं. खालच्या बाजूने बॉटमसाठी किंवा मोहरीसाठी मी इथे 6 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि तिरकस रेष जी आहे ती आपल्याला पट्टीच्या साहाय्याने जोडून घ्यायची आहे. इथे तुम्ही कोणाच्या मदतीने टेप घेतला तरीही चालणार आहे आणि टेपने तिरकस रेष आखू शकता. जे आकार जो आहे तो इथे देऊन घ्यायचा आहे किंवा आसनचं जे मार्किंग आहे ते करून घ्यायचं आहे. आसनचं मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर केलेल्या मार्किंगप्रमाणे आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण सलवारचा जो भाग आहे तो कट करून घेतलेला आहे अस्तरवरती. अशा पद्धतीने सलवारचे 2 पार्ट जे आहेत आपल्याकडे आलेले आहेत. आता अशा प्रकारची 2.5 मीटर ही साडीचं पार्ट आहे माझ्याकडे किंवा साडीचं fabric आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला पदराचा भाग जो आहे तो कट करायचा. तर पूर्ण उंची जी आहे कमरेपासून पायापर्यंत ती 22 इंच आहे. तर 22 इंच एकदा आणि 22 इंच दोनदा, म्हणजे 22 अधिक 22 असं मी मार्किंग केलं. आता इथे लक्षात घ्या, साडी नेहमी ठेवताना इथे पाहू शकता तुम्ही साडी मी कशी ठेवलेली आहे, तर उजव्या बाजूला पदर येईल अशा पद्धतीने साडी ठेवायची. त्यानंतर वरच्या बाजूने साडी मी आधी डबल फोल्ड करून घेतली, वरच्या बाजूने 22 अधिक 22 असं दोनदा मार्किंग केलं. त्यानंतर पदरासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, तर खालच्या बाजूने जो पदराचा भाग आहे तिथून 22 अधिक 22 अधिक इथे 10 इंच घ्यायचं आहे. पण मी इथे मार्किंग करताना 5 इंच मार्किंग केलं, कारण 5 इंच जे आहे मार्किंग आपलं 5 इंचाचा जो काट आहे तो आपण एक्स्ट्रा लावणार आहोत किंवा साडीची जी बॉर्डर आहे ती पदराच्या बाजूने लावणार आहोत.
कारण या साडीमधून कसं झालेलं आहे की ऑलरेडी एक साडी बनलेली आहे आणि त्यातलं हे fabric उरलेलं आहे, तर पदराची जी डिझाईन आहे ती नाही आहे, त्यामुळे तिरकस पदर जो आहे पदरासाठी तिरकस लाईन आखून घेतली दाखवल्याप्रमाणे आणि इथे जे आहे 22 इंच बरोबर आपली साडीची उंची आपल्याला मिळते. तर हा जो आहे पदराचा भाग आहे, पहा तुम्ही तिरकस भाग, अशा पद्धतीने प्लेट्स घेऊन आपल्याला हा पदर जो आहे तो रेडी करायचा आहे. आणि जी साडीला बॉर्डर येईल ती पदराच्या खालच्या बाजूने येईल, म्हणजे तिथे 5 ते 6 इंच आपला पदर जो आहे तो वाढणार आहे. पदर उजव्या बाजूने कट केल्यानंतर तिथेच आपल्याला नंतर काय करायचं आहे, सलवारचा भाग जो आहे तो ठेवून घ्यायचा. अशा पद्धतीने सलवारचे दोन्ही पार्ट मी इथे ठेवून घेणार आहे. आणि एक लक्षात घ्या की ज्यावेळी fabric कमी येतं त्यावेळी सर्व जे fabric आहे ते व्यवस्थित मोजून घ्यायचं आणि आपले सर्व पार्ट बसतायत की नाही त्यामध्ये याची पहिली खात्री करून घ्यायची. तर हे पहा, इथे मी काय केलं, दोन्ही पार्ट ठेवून घेतले आणि साधारण अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी मार्किंग करून घेतलं. तर आता आहे त्या उंचीप्रमाणे जेवढं अस्तरची उंची आहे तेवढंच जर मी fabric कट केलं तर वरच्या बाजूने सलवारचा जो भाग आहे तिथे झोळ येणार नाहीत. तर मग मी काय केलं की जो पदराचा हा वरचा भाग आहे तो घेतला, म्हणजे खालचे जे सलवारचे पॅटर्न आहेत ते तसेच ठेवले आणि वरचा भाग जो आहे तो घेतला कापडाचा. तिथून आपल्याला काष्ट्याची कटिंग करायची. तर पूर्ण उंची इथे घेतलेली आहे मी काष्ट्यासाठी 22 इंच, अधिक त्याच्यामध्ये 5 इंच तुम्हाला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. म्हणजे जर इथे 22 इंच पूर्ण उंची आहे तर त्याच्यामध्ये 5 इंच एक्स्ट्रा घेऊन मी मार्किंग केलं आणि इथे जो काष्टा आहे तो सिंगल काष्टा होणार आहे आपला. तर काष्ट्याची जी रुंदी आहे ती साधारण 15 इंच मी इथे घेतलेली आहे. सर्व साईजमध्ये साधारण 15 इंच, कमीत कमी 15 ते 16 इंच तुम्हाला काष्टा जो आहे घ्यायचा असतो. जर fabric जास्त असेल तर तुम्ही जास्त देखील घेऊ शकता, पण आपल्याकडे इथे fabric जे आहे ते खूप लिमिटेड आहे. तर 16 इंच रुंदीचा आणि उंची अधिक 5 इंच असा मी काष्टा जो आहे इथे कट करून घेतला. काष्ट्याची पण इथे मी मार्किंग केलेली आहे. आता मी हा काष्टा जो आहे तो कट करून घेणार आहे. त्या बाजूने काष्टा कट करून घेतला आणि सलवारच्या वरच्या बाजूने पहा, तुम्हाला दिसत असेल की तेवढं fabric एक्स्ट्रा आपल्याकडे राहतंय. आता उरलेला जो डाव्या बाजूचा भाग आहे तिथून आपल्याला काय करायचं आहे, ज्या पुढच्या आपल्या मिऱ्या आहेत किंवा पेशवाई घेर जो आहे तो कट करायचा. तर या साईजमध्ये पहा 22 इंच उंची अधिक साधारण तुम्ही इथे 15 ते 16 इंच घेऊ शकता, म्हणजे तुमची जी पूर्ण उंची आहे त्याच्यामध्ये 15 ते 16 इंच तुम्हाला घ्यायचं असतं. तर इथे पहा 22 अधिक मी काय केलेलं आहे, पुढे साधारण 17 ते 18 इंच घेतलेलं आहे, म्हणजे 15 इंचापेक्षा जास्त घेतलं. तेवढा भाग जो आहे मी कट करून घेणार आहे पुढच्या मिऱ्यांसाठी किंवा जो पेशवाईचा घेर आहे आपला त्याकरता मी इथे हा भाग जो आहे व्यवस्थित कट करून घेणार आहे.
हा भाग इथे व्यवस्थित कट करून घेतल्यानंतर हे पहा एवढूसाच एकदम छोटासा पीस जो आहे आपल्याकडे राहिला. त्यानंतर सलवारच्या वरच्या बाजूला साधारण पहा मी 7 ते 8 इंच जे आहे वरच्या बाजूने एक्स्ट्रा fabric घेतला आहे, जेणेकरून सलवारची जी फिनिशिंग आहे किंवा साईडचे जे पायाचं आहे तिथे घोळ खूप छान येतो आणि धोतीसारखी ही साडी दिसते. त्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकता की ज्या आपल्या निऱ्या आहेत त्या घेतलेल्या आहेत मी, किंवा पेशवाई घेर जो आहे तो घेतला आणि पेशवाई घेर जो आहे त्याच्या उजव्या बाजूने म्हणजे मी जशी बसली आहे त्याच्या काठ जो आहे खालच्या बाजूला राहील आणि काठाच्या वरच्या बाजूने उजव्या बाजूला मी अशा पद्धतीने इथे जे आकार आहे तो कट करून घेणार आहे. हा जे आकार जो आहे तो कसा कट करायचा तर तुमची जी सलवारचा भाग आहे तो ठेवायचा आणि जे आकार जो आहे तो देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने आपला ओचा किंवा पेशवाई घेर जो आहे त्याच्यासाठी आपल्याला मार्किंग करायचं. तर सुरुवातीला जे आसनचं मार्किंग केलं तिथून पुढे आपल्याला 3 ते 4 इंचावरती मार्किंग करायचं आणि त्यानंतर पुढे जे आहे आपल्याला प्लेट्ससाठी मार्किंग करायचं आहे. त्यापूर्वी आता आपण कटिंग झालेले आहे, स्टिचिंग करूयात. तर काय करायचं, अस्तर जे आहे सलवारचा भाग अर्धा इंच अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि खालच्या बाजूने जो बॉटम आहे तो स्टिच करायचा. त्यानंतर काय करायचं आहे, जे आकारापर्यंत शिवून घ्यायचा आपल्याला हा भाग आणि जो साडीचा एक्स्ट्रा पार्ट आहे तो अशा पद्धतीने प्लेट्स घेऊन आपल्याला व्यवस्थित असा अस्तरच्या पार्टमध्ये फिक्स करायचा. तर आता आपण स्टिच करूयात. तर इथे पहा अस्तर साडीचं जे मेन fabric आहे ते वरच्या बाजूने मी फिक्स करून घेतलं. त्यानंतर उरलेला जेवढा पण साडीचा एक्स्ट्रा भाग आहे तो मी अशा पद्धतीने प्लेट्स घेऊन फिक्स करून घेणार आहे. त्याने काय होतं की साडीला जो घेर येतो किंवा जे धोती सलवार आपण म्हणतो किंवा धोतीसारखी किंवा प्रॉपर नऊवारीसारख्या चुन्या येतात यामध्ये आणि त्या खूप छान दिसतात. तर अशा पद्धतीने हे सर्व एक्स्ट्रा fabric जे 9 इंचाचं आपण घेतलं होतं सलवारमध्ये ते आपल्याला जे आकाराच्या वरच्या भागामध्ये फिक्स करून घ्यायचं आहे प्लेट्स घेऊन. इथे तुम्ही अर्धा इंच 1 इंच अशा प्लेट घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही प्लेट्स घेऊ शकता. तर पहा व्यवस्थित इथे अंदाज घ्यायचा आहे की कापड कुठेही खेचल्या जाता कामा नये असं मी इथे हे fabric फिक्स करून घेतलं, जे आकार स्टिच करून घेतलेला आहे जे आकारापर्यंत. तर ही आता सलवारची एक बाजू झाली. सेम ॲज it is आपल्याला काय करायचं आहे, सलवारची दुसरी बाजू देखील स्टिच करून घ्यायची. आता इथे लक्षात घ्यायचं आहे की प्लेट्सचं जे डायरेक्शन असणार आहे दोन्ही सलवारमध्ये ते वरच्या बाजूने असणार आहे, खालच्या बाजूने प्लेट्सचं डायरेक्शन घ्यायचं नाही आहे. प्लेट्सचं जे डायरेक्शन आहे ते कमरेच्या बाजूने असणार आहे. नऊवारी साडी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी देखील शिवू शकता. तर अशा पद्धतीने सर्व प्लेट्स ज्या आहेत मी ते घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
असाच सलवारचा दुसरा पार्ट देखील आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. दोन्ही सलवारचे पार्ट आपण रेडी करून घेतले. त्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, पदर जो आहे तो पदर घेतला आणि पदराची जी उजवी बाजू आहे तिथे मी अशा पद्धतीने एक जो उरलेला काठ होता तो जॉईन करून घेतला. व्यवस्थित असा काठ जो आहे जॉईन करून घेतला. त्यामुळे आता आपला पदर जो आहे तो 5 इंचाने जवळजवळ वाढलेला आहे. तर आता आपण काय करायचं, ही जी तिरकस लाईन होती आपली जिथे मी 22 इंच मार्किंग केलं होतं, जसा खालच्या बाजूने वाढला त्याच पद्धतीने वरच्या बाजूने देखील पदर वाढला. तर ही लाईन अजून थोडीशी तिरकस आपण इथे करून घेतलेली आहे. तिरकस पदराचा भाग जो आहे कट करून घेतला. त्यानंतर वरच्या बाजूने डबल फोल्ड करून पदर स्टिच करून घेतलेला आहे, जिथे धागे निघतात तो भाग. दोन्ही सलवारचे पॅटर्न रेडी करून घेतले. त्यानंतर आता मी काष्ट्याचा भाग घेतलेला आहे. वरच्या बाजूने जे आकार देऊन घेतला, जे आकाराच्या एक्झॅक्टली खालच्या बाजूला आपल्याला 4 इंचावरती एक मार्किंग करायचं आणि काष्ट्यासाठीचा जो गोल आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने काष्ट्यासाठीचा गोल आकार देऊन घेतला. आता fabric कट करून घ्यायचा आहे, जे आकार आणि गोलवा आकार. त्यानंतर आता आपण काय करायचं, जो पेशवाईचा जो घेर आहे तो आपल्याला बनवायचा. तर हे पहा, इथून जे आकारापासून साधारण पहिलं मार्किंग मी करणार आहे इथे 3 इंचावरती. पहिलं मार्किंग मी 3 इंचावरती केलं आणि त्यानंतर साधारण 5 इंचावरती आपल्याला सर्व प्लेट्स ज्या आहेत त्या मार्क करून घ्यायच्या. तर पहिलं मार्किंग 5 इंच प्लस 5 प्लस 5 अशा पद्धतीने मी सर्व प्लेटसाठीचं मार्किंग जे आहे ते इथे करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, हा घोळ जो बनवत आहोत आपण पेशवाईचा किंवा ओचा म्हणतो आपण, तर वरच्या बाजूने समोर जे आकार, वरच्या बाजूने प्लेट्सचं मार्किंग आणि त्यानंतर हा जो दुसरा भाग आहे तिथे आपल्याला काय करायचं आहे की दुसरं प्लेटचं मार्किंग करायचं आहे. की तर आता काय करायचं आहे की हा जो आपला काट आहे तो ॲज it is आपण घेणार आहोत. त्यानंतर पूर्ण काट घेतल्यानंतर साधारण 2.5 ते 3 इंचावरती मी मार्किंग करणार आहे. असं मार्किंग करून घ्यायचं आहे. या पूर्ण भागामध्ये प्लेन फॅब्रिकवरती मार्किंग केलेलं आहे. सर्व साईजमध्ये पण तुम्हाला 3च इंच मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आता आपल्याला पहिल्यांदा या छोट्या ज्या निऱ्या आहेत त्याचंच आपल्याला इथे प्लेट्स बनवून घ्यायच्या. तर जो काट आहे त्याच्या अर्ध्यापर्यंतच आपल्या या छोट्या निऱ्या येणार आहेत. काट आपला मोठा असल्याकारणाने असं आहे की आपण अर्धाच काट घेतलेला आहे, पूर्ण काट घेतलेला आहे, निऱ्या अर्ध्या घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने पहा, शेवटची जी निरी आलेली आहे तिथून पिन लावून घ्यायच्या आणि पिन ज्या निऱ्या ज्या आहेत आपल्या त्या थोड्याशा ह्या प्लेट्स आहेत साधारण अर्धा इंचापेक्षा कमी अंतरापर्यंत थोड्याशा सरकून घ्यायच्या, म्हणजे एकावर एक ठेवून नाही घ्यायच्या त्या. काट अशा पद्धतीने लावून घ्यायचा जे टोक आहे ते, आणि त्यानंतर इथे एक पिन लावून घ्यायची व्यवस्थित.
सर्व जो ओच्याचा भाग आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने सेट करून घ्यायचा. त्यानंतर ही 5 इंचाचं जे वरच्या बाजूचं मार्किंग आहे ते घ्यायचं आहे आपल्याला. हे तुम्ही असं डायरेक्ट 5 इंचाचं मार्किंग केलं आणि जी तिरका जो कोना आलेला आहे तो आतमध्ये फोल्ड केला तरीही चालणार आहे. हे पहा, असं घेतलं तरी चालेल किंवा डायरेक्टली हे 5 इंचाचं मार्क जे आहे ते अशा पद्धतीने पुढे जॉईंट करायचं पहा. आणि हा जो कोण्याचा भाग आहे तो आतमध्ये फोल्ड करायचा आहे व्यवस्थित. आता हे ज्यावेळी मशीनवर आपण स्टिच करतो त्यावेळी ते परफेक्टली जमतं. तर अशा पद्धतीने इथे मार्क करून मी इथे व्यवस्थित पिन लावून घेतलेली आहे. सर्व साईजमध्ये आपल्याला अशाच पद्धतीने ओच्याचं जे आहे सेटिंग करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर पहा, ज्या वरच्या आपल्या साडीच्या निऱ्या आहेत त्या पाहूयात. तर 3 इंचाचं मार्किंग सोडून द्यायचं आणि त्यानंतरचा 5 इंचाचा पहिला पॉईंट तो 3 इंचावरती ठेवून घ्यायचा किंवा पहिल्या पॉईंटवर ठेवायचा. इथे व्यवस्थित सेट करून घ्यायचा, हवं तर प्रेस केलं तरीही चालणार आहे. नंतर दुसरा पॉईंट, असे एकावर एक एकावर एक आपल्याला निऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित बनवून घ्यायच्या. साडीची उंची सर्व बाजूंनी सारखी यायला हवी, छान अशा निऱ्या यायला हव्या. आणि इथे देखील आपण पिन लावून घेणार आहोत. पिन लावून घ्यायची, सर्व निऱ्या एकावर एक सेट करून घ्यायच्या आणि हवं तर प्रेस करून घेतलं तरी चालेल. साडी जर कडक असेल तर त्याच्या निऱ्या ज्या आहेत त्या हाताने जरी व्यवस्थित तुम्ही प्रेस केल्या तरी होतात किंवा त्या कडक राहतात, आणि सॉफ्ट साडी असेल तर तुम्हाला इस्त्री करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित एकावर एक ठेवून मी निऱ्या ज्या आहेत त्या बनवून घेतल्या. शेवटची निरी मी तशीच ठेवलेली आहे किंवा शेवटचं 5 ते 6 इंचाचं मार्किंग तसंच ठेवलं. आता हे 5 ते 6 इंचाचं जे शेवटचं मार्किंग होतं किंवा शेवटची निरी जी आहे ती काय करायची आहे आपल्याला, पूर्ण ओव्हरलॅप करून घ्यायची आहे त्या सर्व निऱ्यांना, किंवा ती अशा पद्धतीने घ्यायची की तिच्या आतमध्ये या सर्व निऱ्या आतमध्ये जायला हव्या, म्हणजे वरच्या बाजूने तिने सर्व निऱ्यांना कव्हर करायला हवं. जशी नऊवारी साडी आपण नेसतो आणि त्यामध्ये आपण निऱ्या ज्या आहेत त्या कव्हर करून घेतो एका शेवटच्या निरीमध्ये, त्याच पद्धतीने इथे देखील साधारण 2 इंच आपल्याला हे fabric आतमध्ये त्या निरीचं घ्यायचं आहे आणि सर्व निऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित आतमध्ये कव्हर करून घ्यायच्या. निऱ्या व्यवस्थित कव्हर करून घेतल्या की तिथे एक पिन लावून घ्यायची. इथे पाहू शकता की पेशवाईचा जो घेर आहे आपला सुंदर इथे तयार झालेला आहे. हवं तर तुम्ही याला प्रेस करून घेऊ शकता आधीच किंवा पूर्ण साडी झाल्यावर प्रेस केलं तरी चालेल. सुंदर असा पेशवाईचा घोळ जो आहे इथं तयार झालेला आहे, ओचा तयार झालेला आहे. आता आपल्याला सर्व साडी जी आहे ती जॉईंट करायची. तर साडी जॉईंट करताना सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्यायचं की आता इथे सलवारचा एक पार्ट जो आहे तो आपण घेतला, पदर तयार केलेला आहे, काष्टा देखील इथे तयार झालेला आहे. सलवारचा एक पार्ट घेतला, डाव्या बाजूवरती आता आपल्याला काष्टा ठेवायचा आहे. म्हणजे मी जशी बसली आहे माझ्या हाताच्या डाव्या आसनवरती मी इथे काष्टा घेतलेला आहे, काष्टा ठेवला.
काठावरती काठ परफेक्ट मॅच केला आणि काठाच्या वरच्या बाजूने मधल्या भागातच आपल्याला सर्व प्लेट्स घ्यायच्या आहेत काष्ट्यासाठीच्या. आणि ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या जे आकाराच्या खाली 4 इंच, जे आकाराच्या खाली 4 इंच प्लेन आणि खालचा जो काठाचा भाग आहे तो प्लेन ठेवून व्यवस्थित आपल्याला जॉईंट करायचे आहेत. त्यानंतर आता पदर घ्यायचा आहे. पदर काय केलेला आहे, पदरासाठी मी दुसरा भाग घेतलेला आहे सलवारचा आणि त्यानंतर पदर जो आहे तो उजव्या आसनच्या भागावरती मी ठेवलेला आहे, म्हणजे माझ्या हाताच्या उजव्या बाजूने. जे आकाराच्या खाली साधारण 3 ते 4 इंच तुम्हाला पदर सरळ जोडून घ्यायचा आणि त्यानंतर सर्व पदराच्या ज्या प्लेट्स आहेत त्या मी इथे जशा दाखवते त्या पद्धतीने घ्यायच्या. तर 3 इंचापर्यंत मी सरळ हे जॉईन करून घेतलं. आता त्यानंतर पहा, तिरकस आपण हा पदर कट केलेला असतो, तर पदर अशा पद्धतीने प्लेट्स घ्यायच्या आहेत पदराच्या. एक एक दीड दीड इंचाचे प्लेट्स घेतले तरीही चालणार आहेत. अशा पद्धतीने प्लेट्स घ्यायच्या. प्लेट्सचं डायरेक्शन वरच्या बाजूने म्हणजे कमरेच्या बाजूने प्लेट्सचं डायरेक्शन घ्यायचं आणि छान फिनिशिंगमध्ये आपल्याला हा पदर जो आहे जोडून घ्यायचा. इथे कापड जे आहे शिलाईमध्ये जास्त पकडायचं आहे आणि वरचा जो कमरेचा भाग आहे तिथून साधारण 1 ते 1.5 इंच खाली आपल्याला हा पदर जॉईंट करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने सर्व प्लेट्स घेतल्या आणि 1 इंच जे fabric आहे आपण वरच्या बाजूने ठेवलं आणि पदर जॉईंट करून घेतला. तर पहा, काष्टा जोडून झालेला आहे आपला डाव्या आसनवर. दुसऱ्या सलवारच्या पॅटर्नवरती उजव्या बाजूने आपण पदर सरळ जोडून घेतला. आता प्लेट्स कशा जोडायच्या, तर ज्या बाजूने आपण पदर जोडला त्याच सलवारवरती डाव्या आसनवरती प्लेट्स जोडायच्या. प्लेट्सचं जे fabric आहे ते उलटं ठेवायचं आहे, म्हणजे मेन fabric दोन्हीही मेन fabric समोरासमोर येतील अशा पद्धतीने. पायापासून जे आकारापर्यंत वरपर्यंत प्लेट्स जॉईंट करून घ्यायच्या अशा पद्धतीने. सर्व जे नऊवारीचे जे पार्ट आहेत आपले इथे जॉईंट झाले. जॉईंट केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ही सलवार व्यवस्थित शिवून घ्यायची. सलवार जे आहे एकावर एक ठेवल्यानंतर दोनही जे आकार आपण इथे शिवून घेणार आहोत. दोनही जे आकार शिवून घेतल्यानंतर सलवारला मी फिटिंग करून घेतली. सलवारला फिटिंग करून घेतली आणि त्यानंतर पहा की अशा पद्धतीने हा जो आहे काष्टा आहे, तर जेवढा काठ आहे तेवढाच आपण काष्टा घेणार आहोत. तर छोट्या छोट्या आतमध्ये 1-2 प्लेट्स घेऊन हा जो काष्टा आहे तो आपल्याला बरोबर सेंटरवरती जॉईंट करून घ्यायचा, म्हणजे जे आकाराची जी शिलाई असेल तिथे काठाचा सेंटर येईल अशा पद्धतीने आपल्याला काष्टा जो आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. इथे आता आपण पिन लावून घेऊयात. व्यवस्थित पिन लावली की आपल्याला ते स्टिच करायला सोपं जातं. काष्टा जोडून घेतल्यानंतर पेशवाईच्या ज्या प्लेट्स आहेत त्या आपल्याला जोडायच्या. त्या साडी आता आपण उलटी ठेवून घ्यायची आहे किंवा पुढचा भाग घ्यायचा आहे साडीचा अशा पद्धतीने.
आता ह्या ज्या आहेत ह्या प्लेट्स आहेत, प्लेट्स व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत सेट आपल्याला. आणि त्यानंतर पहा आपल्याला जो जे आकार आहे तिथून डाव्या बाजूचा जो आहे सेंटर घ्यायचा. हे पहा मी अशा पद्धतीने सेंटर करून घेणार आहे आणि सेंटरला व्यवस्थित मार्किंग करायचं. तर हे पहा अशा पद्धतीने सेंटर करायचं, मार्क करायचं. तिथे आपल्याला ज्या इथे घेतलेल्या प्लेट्स आहेत त्याचा सेंटर किंवा काठाचा जो सेंटर आहे तो घेतला तरीही चालेल. तर काठाचा सेंटर घ्यायचा आणि अशा पद्धतीने सर्व प्लेट्स ज्या आहेत त्या जॉईंट करायच्या. इथे हवं तर तुम्ही एक्स्ट्रा एखादी प्लेट घेतली तरीही चालणार आहेत अशा पद्धतीने. आणि डाव्या पायावरती, डाव्या पायाच्या कमरेच्या भागावरती आपल्याला ह्या प्लेट्स ज्या आहेत किंवा ओचा जो आहे तो जॉईंट करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला साडीमध्ये बेल्ट लावून घ्यायचा. बेल्ट तुम्ही जर काठ असेल तुमच्याकडे तर काठाचा बेल्ट लावू शकता किंवा अस्तर किंवा ब्लू कलरचं जे fabric असेल साडीतलं त्याचाही लावू शकता. तर बघा मैत्रिणींनो, सुंदर अशी पेशवाई साडी जी आहे आपली नऊवारी इथे तयार झालेली आहे 4 वर्षाच्या मुलीसाठी. यानंतर याच्या ब्लाऊजचा व्हिडिओ देखील अपलोड होईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह.